देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या 25 डिसेंबरला नेहरू मैदान येथून पहाटे 6 वाजता अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून विविध गटात आणि विविध अंतरापर्यंत ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. साधारणतः 5 लाखपर्यंत एकूण बक्षिसाची उधळण करण्यात येणार असून सर्व पदाधिकारी जय्यत तयारीला लागले आहे. आतापर्यंत 3000 धावपटूंनी नोंद केली असून मुख्य नोंदणी कार्यालयात धावपटूंची गर्दी उसळली आहे. याचाच आढावा घेतला आमचे सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
येणाऱ्या 25 डिसेंबरला अमरावती शहरातील नेहरू मैदान येथून हजारो धावपटू धावणार आहे. म्हणजेच गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थांच्या वतीने भव्य असं अटल दौड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुषार भारती आणि मित्रमंडळीच्या वतीने यावर्षी पुन्हा स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त नेहरू मैदान येथून 25 डिसेंबरच्या सकाळी 6 वाजता शेकडो धावपटू धावणार आहे. त्याच स्पर्धेचं आयोजन भव्य दिव्य करण्यात आलेलं आहे. राजापेठ स्थित या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा झालेलं आहे आणि याच कार्यालयामध्ये अमरावती शहरातील अनेक धावपटू या ठिकाणी दाखल होऊन चेस्ट नंबर आणि टी शर्टचं संकलन करीत आहेत. थेट दृश्य पाहू शकता. गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अटल दौड हाफ मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तुषार भारतीय मित्रमंडळी त्यांचे संपूर्ण पदाधिकारी टीम या आयोजनामध्ये व्यस्त झालेले आहे. प्रत्येक धावपटूंना चेस्ट नंबर आणि त्यासोबतच टी शर्टसुद्धा देण्यात येत आहेत. 5 लाखांपर्यंत संपूर्णतः बक्षीस वितरण होणार आहे आणि याच धावपटूमध्ये धावण्याच्या स्पर्धेमध्ये अनेक किलोमीटरपर्यंत मुले, मुली आणि स्त्रियासुद्धा सहभाग घेणार आहे. यावर्षी 25 डिसेंबरला सकाळी 6 वाजता नेहरू मैदान येथून पुन्हा अटल दौड हाफ मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये शेकडो हजारो धावपटू सहभाग घेणार आहे. शालेय विद्यार्थी असेल, महाविद्यालयीन विद्यार्थी असेल, वृद्ध नागरिकसुद्धा मोठ्या उत्साहाने या अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात आणि याच दौडच्या आयोजनामध्ये संपूर्ण पदाधिकारी व्यस्त झाले आहेत. आपल्यासोबत याच आयोजनाचे पदाधिकारी जोडलेले आहे. भाऊ, कशा पद्धतीने आपण हे आयोजन केलेलं आहे आणि कशा पद्धतीने कार्यक्रम राहणार आहे?
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जयंतीच्या निमित्ताने गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था, ज्याचे अध्यक्ष माननीय तुषारभाऊ भारतीय आहेत आणि अमरावती जिल्हा ॲथलेटिक संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम मागच्या वर्षीपासून अटलजींना एक अभिवादन म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. मागच्या वर्षी देखील फार मोठ्या प्रमाणात याला रिस्पॉन्स होता. मागच्या वर्षीपेक्षाही जास्त रिस्पॉन्स यावेळी या स्पर्धेला आहे. अटल दौड हाफ मॅरेथॉन असं या स्पर्धेच्या जास्त रजिस्ट्रेशन्स सध्या झालेले आहे. पुढचे आणखी 2 दिवस ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू आहेत.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळी रेलचेल आहे. सगळं आता टी शर्ट आणि बीब नंबर आम्ही वाटप करतो आहे या ठिकाणी. मागच्या वेळी थोडी घाई झाली होती, परंतु यावेळी आधीपासून आपण हे सगळं सुरू केलं. 25 डिसेंबरला सकाळी 5:30 वाजता याचा रिपोर्टिंग टाईम आम्ही ठेवलेला आहे आणि सर्व विद्यार्थी त्यावेळी तिथे येतील. त्या ठिकाणी सगळे भाजपचे सगळे नेते असतील आणि सर्व मान्यवर क्रीडा प्रेमींच्या उपस्थितीमध्ये ही सुंदर अशी दौड होणार आहे. 27 मुख्य चौक आहेत संपूर्ण अमरावतीमध्ये जिथून ही रेस धावणार आहे. त्या संपूर्ण ठिकाणी पेंडॉल असेल, अटलजींचे त्या ठिकाणी अभिवादनपर त्या ठिकाणी कविता सुरू असतील अटलजींच्या, त्यांचा फोटो असेल, भारत मातेची प्रतिमा असेल आणि या निमित्ताने अटलजींची जयंती संपूर्ण अमरावतीमध्ये 27 चौकांमध्ये साजरी होणार आहे. त्या ठिकाणी खेळाडूंचा उत्साह वाढवण्याच्यासाठी ठिकठिकाणी स्वागताची व्यवस्था, त्यांच्यावर पुष्पवर्षा, त्यांना पाहिजे असलेले ऑरेंज असेल, ऑरेंज च्या गोळ्या असतील, त्यांना ते घामामुळे असं पूर्ण हॉट होऊन जातं वर, तर त्याच्यामुळे तो स्पंज असतो, पाण्याने ते हे करायचा, ओलं करायचा, ते सगळ्या गोष्टी असतील. वैद्यकीय व्यवस्था मोठ्या प्रमाणावर आहे. डॉक्टर पांढरीकरजी, डॉक्टर अलका राजपुरियाजी अशी चांगली मोठी टीम, डॉक्टर श्याम राठीजी हे मेडिकल पार्टनर आहेत, ते त्यांची वैद्यकीय व्यवस्था देतील. पोलीस प्रशासनांना सुद्धा आम्ही त्यांचंसुद्धा मोठं सहकार्य असते, त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांचं सहकार्य या स्पर्धेमध्ये आम्हाला लाभणार आहे. संपूर्ण कार्यकर्ते जवळपास 500-550 कार्यकर्ते या सगळ्या सिस्टीममध्ये दिवस रात्र काम करतात आहे गेल्या 15 दिवसापासनं. अशा पद्धतीची
वयोगट वगैरे आणि किती किलोमीटर अंतर आहे?
वेगळे वेगळे वयोगट आहे. अंडर 14चा एक ग्रुप आहे, त्याच्यानंतर अंडर 16 चा सुद्धा ग्रुप आहे, अंडर 40चा सुद्धा ग्रुप आहे, त्यानंतर ओपन गट आपल्याकडे 2 आहे, 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 8 किलोमीटर, त्यानंतर 5 किलोमीटर, 3 किलोमीटर अशी ही स्पर्धा आहे. आणि यावेळी एक आगळं वेगळं म्हणून कसं असतं की बऱ्याचशा लोकांची इच्छा असते की मी धावायला पाहिजे, मी एखाद्या वयोगटामध्ये बसत नाही किंवा ओपन गट हा मोठ्या प्रमाणाचा आहे, मोठा आहे, तर मी धावायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर एक दौड अमरावती के लिए, that is run for fun असा तो सगळा ग्रुप आहे. रन फॉर फनमध्ये कोणीही सहभागी होऊ शकतं. 3 किलोमीटर त्याला ते धावायचं आहे. असं 3 किलोमीटरच्यासाठी सर्वांच्यासाठी सर्वसमावेशक हा असा एक गट आहे.
बक्षिसांची उधळण काय होणार आहे?
संपूर्ण बक्षीस मिळून रक्कम स्वरूपामध्ये 5 लक्ष रुपयाचे विविध बक्षिसं आहेत. आणि संपूर्ण खेळाडू जे आहेत, जे सहभागी जरी झाले, त्यांनी नोंदणी जरी केली, तो उभा जरी राहिला ग्राउंडवर येऊन, तो चालला जरी, धावला जरी, रेस कंप्लीट करो वा ना करो, अशा संपूर्ण खेळाडूंना कंपल्सरी सर्टिफिकेट आणि मेडल्स हे कंपल्सरी सगळ्यांना देण्यात येणार आहे.
मागच्या वर्षी आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे की वृद्ध नागरिकांनी मोठा सहभाग घेतलेला आहे. यावर्षी सुद्धा दिव्यांगांची संख्या राहणार का काही?
दिव्यांग असणार आहे, महिला मोठ्या प्रमाणावर आहे आणि ज्येष्ठ नागरिक, म्हणजे तुम्हाला अतिशयोक्ती म्हणून सांगतो, एक चांगली बाब म्हणून सांगतो की आम्हाला नाशिकवरून एक फोन आला की त्यांचं वय होतं 78 आणि ते म्हटले की माझं असं असं नाव आहे, मला धावायचा इंटरेस्ट आहे आणि मला धावायला यायचं आहे, मला ऑनलाईन जमत नाही आहे. तर आम्ही त्यांची फोनवर एंट्री घेतली.
78 वर्षाचे ते पुरुष आहे आणि त्यांना धावण्याचा इंटरेस्ट म्हणून ते या रेसमध्ये धावायला येणार आहे. आपली ही स्टेट लेवल स्पर्धा आहे, परंतु असं आहे की आम्हाला स्टेटच्या बाहेरूनसुद्धा खूप सारे फोन येत आहे. मला फतेपूर जे आहेत उत्तर प्रदेशचं, काल तिथून एक फोन होता की त्यांचं वय 82 वर्ष आहे आणि ते धावायला येणार म्हणून. आम्ही त्यांना सांगितलं ही स्टेट लेवल स्पर्धा आहे, आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ शकणार नाही, तुमचा सन्मान सगळा होईल. तो बोले हमको उतना ही चाहिए, मैं भागने के लिए आने वाला हूँ. असं ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, महिला, लहान मुलं, वृद्ध असं सगळा याच्यामध्ये सर्वसमावेशक ही अशी स्पर्धा होणार आहे.